कोकणचा विकास आणि विशेषतः वर्षानंतर प्रभू आम्हाचा देखील वनवास संपला पण मुंबई गोवा रस्त्याचा आमचा अजून वनवाद संपत नाही त्याचा दुःख माझ्या मनामध्ये आहे त्याच्या वेदना माझ्या मनामध्ये आहेत माननीय मुख्यमंत्र्यांसोबत माझं बोलणं देखील झालेलं आहे एक शिष्टमंडळ घेऊन मी स्वतः गडकरी साहेबांना जाऊन देखील भेटणार आहे की स्वतः तुम्ही आता लक्ष घाला हा जो बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे त्यांनी डिसेंबरच्या आधी म्हणजे मागच्या वेळेला जाहीर केलं होतं की पुढच्या गणपतीच्या आधीही हा मुंबई गोवा रस्ता सगळा पूर्ण होऊन जाईल पण आजही मी काल आता दोन दिवस झाले आलो आहे अतिशय वाईट अवस्था आहे गणपती आमचे जाऊ शकत नाहीत गणपती व्यवस्थित जाऊ शकत नाही पेनमधून कोकणामध्ये अशी रस्त्याची अतिशय वाईट अवस्था आहे चौदा चौदा वर्ष होऊन गेली आम्ही काय पाप केले असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणून स्वतः आता मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी कबूल केलं आहे की आम्ही दोघेही आता लक्ष घालतो आणि शक्यतो लवकर लवकर रस्ता आम्ही बनून घेतो होय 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 नाही फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा शायनिंग मागण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे अजून अनेक पूल झाले नाहीत अनेक बिजेस झाले नाहीत जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्या मागे सगळे रस्ते आहेत गस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे तर नुसती पाहणी देऊ एकासाठी खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे हा कुचकामी म्हणते आहे मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील कारण कोकण हाल आम्हाला बघत नाही कोकणाची माणसं आम्हाला जा विचारत आहेत रामदास करत करताय आम्ही सण किती आम्हाला पण सण मागत आहेत मला माहिती आहे आपण दाखवणार आहात आणि बोलणार आहात की युतीमध्ये रामदास कदम यांनी देखील युती असताना देखील घरचा आयोग दिला ही बातमी तुम्ही आता देणार आहात मला कल्पना आहे पण माझा नाही लच आहे त्याला कुठे चिनपाट लोकांची नावं चांगली नावं घेणार आला नाही पालकमंत्री म्हणून आमचे उदय सामंत आहेत अतिशय चांगलं काम करतात माणूस दिवस घात काम करतो माणूस आणि एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम कोकणाच्या माध्यमातून उदय सामंत यांचं आहे त्यांचं मी अभिनंदन करते मनापासून बिलकुल कोकणामध्ये युतीमध्ये कुठे अडचण येणार नाही पण दापोलीची जी शिवसेना भाजप दापोलीची जी भाजपची मंडळी आहे त्या अक्षरशी महत्वाकांक्षा ऐकून पुढे चालली ते दोन हजार एकोणीसला देखील युती असताना योगेश कदमाला मतदान केलं नाही आता देखील प्रत्येक वेळेला जाहीरपणे पत्रकार पक्षात घ्यायच्या आणि आमदार योगेश कदम हे कसे बदनाम होतील असं सातत्याने तो प्रयत्न चालू त्यांचा आहे सातत्य चालू आहे मी तक्रारी केल्या मी देवेंद्र फडणवीसांना बोललो आणि मी आत्ता मी आठ दिवस झाले मी आदरणीय मोदी साहेब आदरणीय साहेब आदरणीय मोग मोहन भागवतजी या सगळ्यांना मी पत्र लिहिलेत मी तर का केले की थांबवा आम्ही विश्वास ठेवून तुमच्याकडे आलो आहे आमचा विश्वासघात होतो आहे या दापोलीच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून असे मी पत्र लिहिले आहेत आणि त्याची कॉपी मी दोनसामध्ये आमचे देवेंद्र फडणवीस चांगली व्यक्ती आहे चांगली व्यक्ती मला आता कळलं हल्ली की त्यांनी देखील त्यांच्या काय सांगायचं सांगितलं आहे तर देवेंद्र फडणीस याच्यामधून निश्चितपणे मार्ग काढतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे कुठेही युतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या मा, शिवसेना भाजपच्या माध्यमातून अपवाद दापोली वगळता कुठेही मतभेद होती असं मला वाटत नाही कारण दापोलीत जे भाजपचे जी मंडळी आहे ती वाक्षीची महत्वाकांक्षा घेऊन चालली त्यांना आमदार व्हायचं आहे युतीचा आमदार असताना देखील आता मला सांगा मागच्या कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला मुस्लिम बांधव हे हो सगळे मोदींच्या विरोधामध्ये गेले होते कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे बौद्ध बांधव हे हो। संविधान खतकमी आहे म्हणून मोदींच्या विविधामध्ये गेले होते गीते आनंद गीते कुणबी असल्यामुळं अनेक कुणबी समाज त्यांच्यासोबत गेला होता निवडणुकीला पण ते चित्र काय विधानसभेला नसेल ना निश्चितपणे नसेल पण लगेच भाजपची मंडळी उठून हा मतदारसंघ आता आम्हालाच हवा आहे शिटिंग आमदार असताना देखील हे अशोभनीय आहे ज्या एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही ज्या वेळेला भाजपसोबत आलो त्यावेळेला तुमची जबाबदारी तेवढीच आहे की आम्हाला कुठंही आमच्यावरती अन्याय हो अन्याय होणार नाही याची जबाबदारी घेण्याचे काम देखील भाजपच्या मंडळींचं आहे पण तशा मताची या दापोली मतदारसंघातली भाजपची मंडळी आहे ती सध्या नाही आहे मी तक्रार केलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस जी त्यातून निश्चितपणे गस्तार काढतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे सुरेश कदम यांनी सांगितलेलं आहे की ठाकरे म्हणजे एकच सोबत बाळासाहेब ठाकरे का वाटतं नवनिवडणुकीत लोकसभेला मनसेने बिनशेत पाठिंबा दिला देखील मनसे हे बघा एक गोष्ट सांगतो मला मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं पण काम पाहिलं काव्य पाहिलं ते एकदा बोलले की बोलले त्यांनी उभं आयुष्य काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत संघर्ष केला तेव्हा ज्या आपल्या वडिलांनी जो मार्ग दाखवला तो न घेता आपल्या वडिलांच्या विचाराच्या विरोधामध्ये त्याच काँग्रेसला ताकद देण्याचं पाप त्या सोनिया गांधीचा गांधीला ताकद देण्याचं पाप त्या सोनिया गांधीचे तळवे चाटण्याचं पाप हे उद्धव ठाकरेंना केलं जात आहे त्याचं दुःख दुःख आहे आपण एक काम करून घ्या ना मला विचारण्यापेक्षा कोको कोलाचे जे मॅनेजमेंट डायरेक्टर आहेत त्यांना आपण भेटला आणि त्यांना विचारा सहा वर्ष तुम्हाला जागा काम गेली नाही आपण आपला पहिला अवजा कधी होता मग असं असताना सहा वर्षामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना आदित्य ठाकरेंचे तुमचे तुम्हाला किती फोन आले त्यांच्या काय मागण्या होत्या त्यांना विचारलं तर बघा होईल दूध दूध का दूध पाणी का पाणी हो जाय का खरी खोटी मागे प्रचार दे। आज देखील कोकणवासीय शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी बांधील घेऊन चाललेत शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊनच चाललेत आणि खरी शिवसेना शिवसेना प्रमुखांचीच आहे आणि त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन आम्ही पुढे चाललो आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र